नमस्ते. आज आपल्याला साबुदाणा बटाट्याचे पापड करायचे. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. 2 किलो बटाटा आहे, 600 ग्रॅम साबुदाणा आहे, चवीनुसार मीठ आहे, 4 चमचे मिरची पावडर आहे. कुकरमध्ये पहिले 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे. खाली कुकरमध्ये बटाटे सोडायचे नाही, कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे लावायचे, म्हणजे जास्त पाणी शोषून घेत नाही बटाटा आणि चिकट होत नाही भाजी. आता आपण साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाणा भाजून झाला, थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हा साबुदाणा भाजायला कमीत कमी 7 ते 8 मिनिटं लागत आहे. साबुदाणा करपून द्यायचा नाही, याची काळजी घ्यायची. आता साबुदाणा आपला भाजून झालेला आहे, गॅस बंद करते. भाजून झालेला आहे. जरा थंड झालं की मिक्सरला बारीक करू. आता साबुदाणा थंड होतो तोपर्यंत बटाट्याच्या साली काढून घेऊया आणि याच्यात थंड पाणी नाही घालायचं, हा असाच हवेने थंड होऊन द्यायचा. साली काढून झालं की बारीक खिसणीने खिसून घेऊन साबुदाणा बारीक केलेला त्याच्यात मिक्स करायचं. बटाट्याच्या साली काढून झालेले आहे. बटाटा बारीक खिसणीने खिसून घेऊया. बटाटा खिसून झालेला आहे. आता साबुदाणा बारीक करून घेऊया. थोडा थोडा बारीक करायचा, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल.
साबुदाणा बारीक झालेला आहे. ते आता ह्या बटाट्यातच टाकूया किसलेल्या. साबुदाणा पूर्ण बारीक झालेला आहे. आता हे मीठ घातलेलं आहे, ही मिरची पावडर. आता हे मिक्स करून चांगला गोळा तयार करून घ्यायचा. मी पातेल्यात पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. आणि सैल जरी वाटलं तरी साबुदाणा परत बारीक करून टाकला जातो. जास्त साबुदाणा झाला तरी चालतो. पीठ आपलं आता मळून झालेलं आहे, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर हे त्याच्यात गोळे करून टाकायचे. तर तेलाची अजिबात गरज नाही आहे. ते 10-15 मिनटं हे होऊन द्यायचं. ते गोळे करून आता उकडत ठेवले. 10-15 मिनटं असे ठेवायचे. वाफाळून झालेले आहे. गॅस बंद करते. 15 मिनटं ठेवलेलं होतं, ते काढून घेऊया.
ते आपण मॅच करून घेऊया. ते असं वाफळून घेतलं म्हणजे पापड कडेने चिरत नाही, तुकडे होत नाही वाळल्यानंतर, म्हणून वाफळून घ्यायचं. ते आता मॅच करून झालेलं आहे. आता थोडा पाण्याचा हात लावायचा आणि म्हणजे गोळा तयार होईल. अशा प्रकारे साबुदाणा पापड तयार करायचे. खाली प्लास्टिक टाकायचं, खालनं वरनं दोन्ही बाजूने प्लास्टिक ठेवून सपाट प्लेट घ्यायची. त्या प्लेटनी दाबलं तरी चालतं किंवा लाटण्याने लाटलं तरी चालतं किंवा नुसतं बोटाने फिरवलं तरी चालतं. कसं पण जमतं या प्लास्टिकवर करायला. हे पहा, खूपच छान झालेले आहे, अजिबात चिरल्या नाही, काय नाही, काय नाही. अशा प्रकारे पापड तयार झालेले आहे. मी उन्हात वाळवायला ठेवलेले आहे.
यांना वाळायला कमीत कमी पूर्ण 2 दिवस तरी लागणारच. कडक ऊन असेल तर 2 दिवस लागतील, असं दमट ऊन असेल तर 3 दिवस लागतील. थोड्या कडक वाळल्यानंतर त्या पातळ होतात, म्हणूनच करताना थोड्या जाड करायच्या. येते ना? आपले साबुदाणा बटाटा पापड तयार झालेले आहे. तुम्ही पण असेच पापड करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
जरा हे घे. हे बाहेर. माझ्याकडे कुठं घेतोय? इकडं कशाला आणतो?
अहो अण्णा, मी असं असं करत होतो, तुम्ही बाहेर आले.